नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. धुळ्यातील पाणी टंचाई कधी संपणार, धुळेकरांचा सवाल. Dhule लोकसभा निवडणुकीत दोन्ही पक्ष विजयावर ठाम. धुळ्यातील समाजवादी पक्षाचा दणका आणि एकाच दिवसात बदलण्यात आला विद्युत ट्रान्सफॉर्मर. विद्यार्थ्यांच्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या इयत्ता दहावीचा निकाल यंदा शंभर टक्के. Dhule तालुक्यातील देऊर येथे कीर्तन सप्ताहाला सुरुवात. नंदुरबार शहरात संत भीमा भोई जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम संपन्न. पिंपळनेर शहरात आदिवासी समाजाचा नराधमाविरुद्ध एल्गार. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरात पाणी टंचाई निर्माण झाली असून सत्ताधाऱ्यांनी दररोज पाणी देण्याचा शब्द पाळलेला नाही. नागरिकांची फसवणूक झाली असून तब्बल आठ दिवसानंतर पाणी मिळत आहे. शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी राष्ट्रवादी Congress शरद पवार गट पक्षाच्या वतीने महानगरपालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे. Dhule शहरामध्ये ऐन उन्हाळ्यात पाण्याची भीषण टंचाई जाणवत आहे. काही भागांमध्ये आठ आठ दिवस पाणी येत नाही. ज्या भागांमध्ये पाणी ते पण गढूळ आणि दुर्गंधीयुक्त येत आहे त्या ठिकठिकाणी जलवाहिन्यांना गळती लागली. तसेच अक्कलपाडा धरणातील पाणी पूर्ण क्षमतेने मिळत नाही. मोहाडीसारख्या भागामध्ये महिन्यातून फक्त दोनदा पाणी मिळालंय. शेकडो करोडो रुपयांचा निधी या पाणी पुरवठ्यासाठी आणल्याचा दावा फोल ठरलाय. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा करावा अशी मागणी पक्षाचे रणजितराजे भोसले, जोसेफ मलबारी, राजेंद्र सोलंकी, राजू डोमाळे, अशोक धोळकर, वाल्मिक मराठे, डी टी पाटील, अशोक धुळेकर, दीपक देवरे, जयश्री घाटे, भिका नेरकर, बरकत शहा, राजू चौधरी आदींनी केली आहे.
राष्ट्रवादी Congress शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आम्ही आज अतिरिक्त आयुक्त Dhule महानगरपालिका यांची भेट घेतली.
या ठिकाणी Dhule शहरामध्ये जी काही उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई जाणवते आहे ती त्यांच्या निदर्शनात आणून दिली की आठ आठ दहा दहा दिवस या Dhule शहरातील नागरिकांना पाणी मिळत नाही. ज्या ठिकाणी पाणी मिळतंय ते अतिशय घाण आणि दुर्गंधी असलेला पाणी पुरवठा होतोय. मोहाडी परिसरामध्ये महिन्यातून दोनचदा पाणी पुरवठा झाला. गली नंबर पाच मध्ये पाणी टँकरमध्ये पाणी घेताना, पाणी भरताना आठवीत असलेला तरुण मुलांची या ठिकाणी शॉक लागून या ठिकाणी मृत्यू झाला. या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी Dhule महानगरपालिका नियोजन करताय, याचा राष्ट्रवादी Congress पक्षाने निषेध व्यक्त केला आणि या ठिकाणी आयुक्त आणि प्रशासनांना आम्ही विनंती केली की दररोज पाणी पुरवठा या ठिकाणी करावं, स्वच्छ निर्मळ पाणी द्यावं.
अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेल्या Dhule लोकसभा निवडणुकीत कोणाची वर्णी लागते याची सर्वांनाच उत्सुकता लागली. मात्र भाजप आणि Congress या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी आपल्या उमेदवाराचा विजय निश्चित होईल यावर ठाम आहेत, हे मात्र निश्चित. काटे की टक्कर अशी लढत यंदाच्या Dhule लोकसभा निवडणुकीत बघावयास मिळाली व ही लढत भाजपचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे आणि Congress च्या डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यात ही खरी लढत होती. दोन्ही उमेदवारांनी संपूर्ण परिसर पिंजून प्रचार केला होता. त्यांनी तर प्रचारात कुठलीच कसर बाकी ठेवली नव्हती. त्यात या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी तर राष्ट्रीय नेत्यांच्याही सभा झाल्या. तसेच निवडणुकीत मतदानही चांगलं झालं. त्यामुळे निवडणुकीत कोण विजयी होतो याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. Dhule शहरातील समाजवादी पक्ष हा खऱ्या अर्थाने समाजकार्य करणारा पक्ष म्हणून ओळखला जातो. गेल्या अनेक दिवसांपासून ड्रायव्हर गृहनिर्माण परिसरात बसवण्यात आलेल्या विद्युत ट्रान्सफॉर्मरमध्ये अनेक वेळा बिघाड होऊन परिसरातील वीज पुरवठा खंडित होत होता. याबाबत समाजवादी पार्टीतर्फे संबंधित वीज अभियंत्यांची भेट घेत आंदोलनाचा इशारा दिला होता. याची दखल घेत नादुरुस्त विद्युत ट्रान्सफॉर्मर संबंधित वीज मंडळाकडून काल अठ्ठावीस मे रोजी बसवण्यात आला. या परिसरात बसवण्यात आलेल्या विद्युत ट्रान्सफॉर्मरमध्ये वेळोवेळी बिघाड होत होता. याचा फटका परिसरातील नागरिकांसह व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना बसत होता. ऐन उन्हाळ्यात बत्ती गुल होत होती म्हणून परिसरातील नागरिक हैराण होत होते. याबाबत समाजवादी पार्टीचे शहर महानगर प्रमुख गुड्डू काकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वीज अभियंत्यांची भेट घेऊन वेळोवेळी तक्रार केली होती. याबाबत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित अभियंत्यास आंदोलनाचा इशारा दिला होता. त्याचीच फलश्रुती म्हणून ड्रायव्हर हाऊसिंग सोसायटी परिसरातील नादुरुस्त विद्युत ट्रान्सफॉर्मर संबंधित वीज मंडळाकडून दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी बदलण्यात आला. त्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. आयुष्याच्या आणि शिक्षणाच्या पुढील वाटचालीस कलाटणी देणाऱ्या इयत्ता दहावीचा निकाल लागला असून यात विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं आहे. साक्री तालुक्यातील हट्टी खुर्द येथील साईनाथ विद्याप्रसारक संस्था संचलित माध्यमिक विद्यालयाचाही शंभर टक्के निकाल लागला आहे.
यात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा संस्थेतर्फे यथोचित सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यात प्रथम क्रमांक मयूर पदमोर, द्वितीय कुमारी ललिता पदमोर, तृतीय अनिल मासुळे, चतुर्थ नंदू पदमोर, पाचवा भावेश पदमोर या विद्यार्थ्यांनी अधिक टक्क्यांनी यश संपादन केलंय. याबद्दल यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष किरण पाटील, त्र्यंबक पदमोर, भगवान दाजी, सजन भाऊसाहेब, विश्वास सर, ए जी देवरे, अभिमान बागुल, प्रवीण पदमोर, सुखदेव बागुल, रतिलाल खांडेकर, देवेंद्र मासुळे आदींतर्फे सत्कार करण्यात आला. योगेश साबळे, ऐचाळे प्रतिनिधी. Dhule तालुक्यातील देऊर बुद्रुक येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहास मंगळवारपासून विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुरुवात झाली. हरिभक्त परायण यशोदा जायखेडेकर यांच्या प्रेरणेने चार जूनपर्यंत हा सप्ताह चालणार आहे. या सप्ताहात आयोजित ज्ञानेश्वरी पारायणामध्ये गावातील सत्तर मुले दररोज ज्ञानेश्वरी कथेचे वाचन करतायत. या सप्ताहात दररोज पहाटे पाच ते सहा भजन, काकडा आरती, सकाळी आठ ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण, चार ते पाच प्रवचन, संध्याकाळी सहा ते सात हरिपाठ व रात्री नऊ ते अकरा हरिनाम कीर्तन होत आहे. या सप्ताहात महाराष्ट्रातील विविध नामवंत कीर्तनकार महाराजांचं कीर्तन होणार आहे. या सप्ताहाला जायखेडा, ककाणी, म्हसदी, नांद्रे, उभण, नेर, अक्कलपाडा, चिंचखेडा, लोणखेडी, खंडलाय, छाईल, प्रतापपूर, दहिवेल, कळंबीर, खोरी, महिर आदी परिसरातील गावांमधील भजनी मंडळीचे सहकार्य लाभत आहे. नंदुरबार शहरातील भोई समाजाचे आराध्य दैवत श्री संत भीमा भोई यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिरासह विविध धार्मिक सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने आयोजित रक्तदान शिबिरात भोई समाज बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नंदुरबार शहरातील नवी भोई गल्ली परिसरातील सामाजिक सभागृहात रक्तदान शिबिराचा सकाळी शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून नंदुरबार नगरपालिकेचे माजी आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्जुन लालचंदानी, सामाजिक कार्यकर्ते मोहित सिंग राजपूत, संतोष वसईकर उपस्थित होते. श्री संत भीमा भोई जन्मोत्सव समिती, भोई समाज सेवा मंडळ व पंच कमिटी नंदुरबार आणि समस्त भोई समाज नगर शहर व उपनगर यांच्यातर्फे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सामाजिक उपक्रमांतर्गत स्पर्धा, वैज्ञानिक दृष्टिकोन, शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी वृक्षारोपण व रोप वाटप कार्यक्रम, शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, सकाळी अकरा वाजता प्रतिमापूजन समारंभ झाला.
पंचवीस मेला सायंकाळी सात वाजता सुंदरकांड व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे संयोजन भोई समाज कार्यकर्ते engineer Ramkrishna More, doctor Ganesh Dhole, Suresh Wadile, advocate Prakash Bhoi, Jitendra Bhoi, Pramod More, ग्रामसेवक राहुल वाडिले, विशाल भोई, राजू भोई, नवनीत वानखेडे, अनिल मोरे, पावबा भोई, नितीन मोरे, हेमराज साठे, प्रभाकर खेडकर, अजय साठे, सागर कन्हेरे यांनी संयोजन केले. जनकल्याण रक्तपेढीच्या सहकार्याने रक्तदान शिबिर यशस्वी पार पडले. यावेळी डॉक्टर लालचंदानी, सचिन जोशी, मधुसूदन वाघमारे, अशी जैन, शेखर पाटील, संजय सूर्यवंशी, तेजस पाटील यांचे सहकार्य लाभले. माता हिंगलाज वृत्तवाहिनीसाठी सुनील गवळी, प्रतिनिधी, नंदुरबार.
संत भीमा भोई जयंतीनिमित्त दरवर्षी आम्ही वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्यात लहान मुलांच्या क्रीडा स्पर्धा असतात. त्याच्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यक्रम आम्ही घेत असतो आणि रक्तदान शिबिरासारखे राष्ट्रीय कर्तव्य आम्ही पार पाडत असतो. यासोबतच आम्ही संत भीमा भोई जयंती या वर्षी शांततेने साजरी करण्यासाठी सुंदरकांडसारखे आयोजन करण्यात आले आहे. समाज बांधवांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्वांचे मनापासून आभार.
आपल्या मुलासोबत गावी जाण्यासाठी निघालेल्या एकोणतीस वर्षीय महिलेवर सामूहिक बलात्कार करण्यात आल्याच्या घटनेने पिंपळनेर शहर परिसर हादरला आहे. पीडित महिला आदिवासी समाजाची असल्याने आदिवासी समाजातील संघटनांनी पिंपळनेर शहरात आज बंदची हाक दिली होती. या बंदला व्यापाऱ्यांनी देखील पाठिंबा दर्शवला होता. दिनांक सव्वीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास पिंपळनेर गावातील बस स्थानकाजवळ एक महिला आपल्या मुलासोबत गावी जाण्यासाठी वाहनाची प्रतीक्षा करीत होती. सामोडे चौफुलीवरून भाजीपाला वाहतूक करणारी वाहने नवापूरच्या दिशेने जात असल्याचे समजल्यानंतर पीडित महिला तेथे गेली. निलेश निकम आणि स्वप्नील वाघ या दोघा नराधमांनी तिला बळजबरीने उपबाजार समितीच्या आवारात आणले. तेथे तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर ते पसार झाले. या घटनेमुळे पिंपळनेर परिसर हादरला. दोघा नराधमांना फिर्याद दाखल झाल्यानंतर बेड्या ठोकण्यात आल्या. आदिवासी महिलेवर अत्याचार झाल्याने आदिवासी संघटना संतप्त झाल्या आहेत. आज दिनांक एकोणतीस रोजी पिंपळनेर शहर बंद ठेवण्याची हाक संघटनांनी दिली. या हाकेला व्यापाऱ्यांनीही प्रतिसाद दिला. पिंपळनेर शहरातील सर्वच भागांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. ज्या ठिकाणी पीडित महिलेवर अत्याचार झाला त्या ठिकाणी निषेध सभा घेण्यात आली. याआधी आदिवासी समाजासह सर्व समाजाने एकजुटीने मूक मोर्चात सहभाग नोंदविला. सकाळी उपबाजार समिती आवारात झालेल्या निषेध सभेला सर्व समाज घटकांचे प्रतिनिधी आणि पोलीस अधिकारी उपस्थित होते. या निषेध सभेत बोलताना कॉम्रेड डोंगर बागुल म्हणाले की, सामूहिक अत्याचाराची घटना काळीमा फासणारी आहे. नराधमांवर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच यापुढे अशा घटना घडणार नाहीत याबाबतची दक्षता पिंपळनेर शहरवासियांनी आणि पोलीस प्रशासनाने घ्यावी असे आवाहन केले. डीवायएसपी साजन सोनवणे म्हणाले की, घडलेली घटना अतिशय निषेधार्ह असून या घटनेचा त्वरित पाठपुरावा करण्यात यावा.
पीडित महिलेने पोलिसात तक्रार नोंदवल्याच्या तासभराच्या आतच आरोपींना A P I Sachin Kapadnis, P S I Bhushan Shewale यांनी बेड्या ठोकल्या. पोलीस अधीक्षकांनी देखील या घटनेची गंभीरतेने दखल घेतली असून आरोपींना जामीन मिळणार नाही आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा होईल यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे. पीडित महिलेला न्याय मिळवून दिला जाईल असे डीवायएसपी सोनवणे यांनी आश्वासित केले. त्याबरोबरच जनतेला देखील सजग राहण्याच्या सूचना दिल्या. अन्याय अत्याचाराच्या कुठल्याही घटना दुर्दैवाने घडल्या तर ताबडतोब एकशे बारा नंबरवर कॉल करून पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन सोनवणे यांनी केले. या निषेध सभेला विजय गांगुर्डे, किशोर वाघ, प्रवीण मोरे, संभाजी अहिराव, गणेश गावित, इंजिनियर अशोक सोनवणे तसेच नाशिक येथील नागरी हक्क संरक्षण पथकाचे डीवायएसपी भगीरथ देशमुख हे उपस्थित होते. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. धुळ्यातील पाणी टंचाई कधी संपणार, धुळेकरांचा सवाल. Dhule लोकसभा निवडणुकीत दोन्ही पक्ष विजयावर ठाम. धुळ्यातील समाजवादी पक्षाचा दणका आणि एकाच दिवसात बदलण्यात आला विद्युत ट्रान्सफॉर्मर. विद्यार्थ्यांच्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या इयत्ता दहावीचा निकाल यंदा शंभर टक्के. Dhule तालुक्यातील देऊर येथे कीर्तन सप्ताहाला सुरुवात. नंदुरबार शहरात संत भीमा भोई जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम संपन्न. पिंपळनेर शहरात आदिवासी समाजाचा नराधमाविरुद्ध एल्गार. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.